सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या निरोप समारंभाचे अध्यक्ष, सर्वांचे लाडके मुख्याध्यापक आदरणीय साबळे सर, उपस्थित मान्यवर, माझे शिक्षक मित्र, विद्यार्थी मित्रांनो आणि बालमित्रांनो, आज निरोप समारंभ म्हणजेच निरोप देणं आणि निरोप घेणं. जाणाऱ्याने निरोप घेऊन जायचं असतं आणि देणाऱ्याने निरोप द्यायचं असतं. तुम्ही जात, आम्ही तुम्हाला थांबवत नाही, परंतु जाताना काहीतरी चांगलं घेऊन जा. शेवटी नाण्याच्या दोन बाजू आहेत, शापा आणि काटा. तसंच जीवनात चांगलं आणि वाईट. चांगलं करत असताना अचानक वाईट सुद्धा आपल्याकडे होत असतं, परंतु वाईट इथंच सोडून जा आणि काहीतरी चांगलं घेऊन जा. जात असताना चांगल्या मार्गावर जा. आपल्याकडून आपल्या आईवडिलांच्या खूप अपेक्षा असतात, सोबतच सर्व गुरुजनांच्या सुद्धा अपेक्षा असतात. माझा विद्यार्थी, माझा पाल्य कुठंतरी चांगल्या पदावर पोचला पाहिजे, त्यांनी आमचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, ही प्रत्येक आईवडिलांची अपेक्षा असते. आणि हे सर्व काही तुमच्याकडे असतं, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी ते मांडता येत नाही किंवा तुम्ही घाबरता. त्यासाठी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एका राजवाड्यात एका राजाने एक स्पर्धा ठेवली आणि त्यावेळेस त्या राजाने दौंडी दिली की ह्या स्पर्धेचं जो विजयी होईल, जो मानकरी होईल, त्याला मी माझी मुलगी आणि 10 तोळ्याचं बक्षीस जाहीर करेल. हे सर्व ऐकलं आणि आजूबाजूची सर्व जनता त्या ठिकाणी जमा झाली. घाईघाईने सर्व झाले. अशा वेळेस आवशा, नवशा, गवशा सर्वच त्या ठिकाणी जमा झाले. आणि जमा झाल्यानंतर परत राजाने सांगितलं, ह्या ठिकाणी एक हौद आहे, त्या हौदातून जो पार करेल, हौद पार करून त्या बाजूला जाईल, त्याला मी माझ्या मुलीचा हात देईल आणि 10 तोळ्याचं बक्षीस देईल. सर्व तयार झाले. तरुणी अगदी सुंदर होती आणि तिला पाहून त्या ठिकाणी सर्व स्पर्धक तयार झाले. सर्व त्या हौदाच्या कडेला येऊन बसले. बसल्यानंतर सर्वांची तयारी झाली, उडी मारणार हौदात. तेवढंच त्या ठिकाणी राजाने परत सूचना केली, या हौदात तुम्ही उडी मारत आहेत, परंतु या हौदात मोठमोठे मगर आहे, मोठमोठे साप आहे, सुसर आहे, खूप भयानक प्राणी ह्या हौदात आहे आणि जर तुम्हाला काही झालंच तर त्याला जबाबदार तुम्ही. हे ऐकल्यानंतर सर्वच घाबरले, सर्व इकडे तिकडे पाहत राहिले आणि सर्वच घाबरून गेले. कसं हौदात उडी मारायची, आपल्याला तर त्या बाजूला जायचंच आहे, आपल्याला बक्षीस घ्यायचंच आहे. परंतु सर्व घाबरले आणि अचानक एक तरुण त्या हौदात पडला. हौदात पडल्यानंतर सर्व पाहतच राहिले, सर्व घाबरले आणि त्या ठिकाणी त्या तरुणाने आपले हातपाय हलवायला सुरुवात केली आणि हातपाय हलवता हलवता ते त्या बाजूच्या दिशेने एक स्त्री होते, त्या स्त्रीकडे जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हातपाय हलवत हलवत कसं तरी कसं तरी खूप प्रयत्न करून सर्व शक्ती एकवटून तो त्या ठिकाणी त्या हौदाच्या बाजूला गेला आणि बाजूच्या गेल्यानंतर त्या ठिकाणी तो बसला. बसल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं पूर्ण शरीर थकलेलं होतं, हातपाय थरथरत होते, मन पूर्णपणे घाबरलेलं होतं. परंतु त्या ठिकाणी सर्व लोक जमा झाले, त्याला उचललं आणि राजाकडे घेतलं आणि राजाने त्याला जवळ घेतलं, त्याला शाबासकी दिली. शाबासकी दिल्यानंतर राजाने विचारलं, अरे वा, एक नंबर पैलवान आहे आणि असा धाडसी जवाई मला हवाय. बोल जवाई, तुला काय हवंय? तू जे मागशील ते द्यायला तयार आहे. त्यावर त्या तरुणाने आजूबाजूला सर्व पाहिलं. तो सैरा वैरा पाहत होता, इकडे तिकडे पाहत होता, पूर्णपणे घाबरलेला होता. इकडे पाहतो, तिकडे पाहतो, मागं पाहतो, सर्वकडे पाहत होता. परत राजाने विचारलं, काय पाहतोस? त्यावर त्या तरुणाने सांगितलं, नाही काय. परंतु परत राजाने, तुला काय हवंय ते सांग, मी द्यायला तयार आहे. त्या तरुणाने सांगितलं, राजा, मला काहीही नको, मला काहीही अपेक्षा नाही, परंतु ज्या हौदाच्या कडेला मी बसलेलो होतो, मला कोणी त्या हौदामध्ये ढकललं त्याचं नाव मला सांगा, त्याचं काय करायचं ते मी पाहतो. आणि बघा मित्रांनो, त्याची तयारी नव्हती त्या हौदमध्ये उतरायची, कारण की त्या ठिकाणी खूप सारे प्राणी होते, हिंसक प्राणी होते. हे सर्व ऐकल्यानंतर सर्वांना भीती वाटते, सर्वांच्या मनात खूप भीती असते. परंतु त्या ठिकाणी त्याला कोणीतरी ढकललं म्हणून तो हौदात पडला आणि हौदात पडल्यानंतर तो त्याच्या प्रयत्नाने त्या बाजूला गेला आणि विजय झाला. म्हणून आपल्या जीवनात सुद्धा आपण ढकलायची वाट पाहतो. आपल्याकडे सर्व असतं, प्रत्येकाकडे सामर्थ्य असतं, प्रत्येकाकडे संघर्ष करण्याची जिद्द असते, परंतु आपण हिंमत करत नाही. आपल्या मनात भीती असते, आपण घाबरतो आणि ढकलायची वाट पाहतो. म्हणून सर्वांना ह्या ठिकाणी सांगतो की कोणीही घाबरून न जाता संघर्ष करा, भीती बाळगू नका. कहते हैं, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आँख किस काम की. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, धड़कन ना हो तो दिल किस काम का, और अगर हम आपके काम ना आए तो हमारी जिंदगी किस काम की, हमारी जिंदगी किस काम की. आणि मित्रांनो, सर्वच या ठिकाणी 10वीचे विद्यार्थी हुशार आहेत, प्रत्येकाकडे सामर्थ्य आहे, प्रत्येकाकडे कौशल्य आहे, परंतु योग्य ठिकाणी आपल्या कौशल्याचा वापर करा आणि सर्वांनी योग्य मार्गाने चाला. परत एकदा मी सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी ऑल the best. आणि शेवटी जाता जाता माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी दोन शब्द. ए भगवान, तेरी अदालत में मेरी एक जमानत रखना. हे भगवान, तेरी अदालत में मेरी एक जमानत रखना, मैं स्कूल में रहूं.